नमस्कार मंडळी, मनी ट्रॅव्हलर्स या माझ्या मराठी चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालो कोकणामध्ये. कोकणामध्ये राजापूर माझं गाव आहे. गणपतीसाठी आपण निघालो खास कोकणामध्ये. मुंबई टू कोकण, मुंबई टू राजापूर आपण आज बाईक राईड करत जाणार आहे कोकणामध्ये. मी आणि माझी बायको आणि सोबत आमची कॅट आहे चांदू. सेटअप रेडी केला आहे मी. आता फक्त त्याला बाईकवरती लावून घ्यायचं आहे, मग निघणार. आता सकाळचे पाच वाजलेत, ऑलमोस्ट तीन वाजता उठलो आहे, पण सगळं तयारी करून उरकपर्यंत पाच वाजले आम्हाला. आता निघतोय थोड्या वेळामध्ये, पंधरा वीस मिनिटामध्ये आम्ही निघू आणि तुम्हाला अपडेट देत राहू पुढचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हॅलो गाईज, फायनली सेटअप लावून झाला आपला. आता आपण निघालो राईडला. सामान मी अशा प्रकारे अरेंज करून ठेवले, जास्त सामान आहे थोडं. चलो भेटूया हायवेवरती. Bye bye.
कोकणमध्ये आहे आपण आता. कोकणमध्ये आलो, बऱ्यापैकी अर्धा तास आहे खामगाव खामगाव क्रॉस केला आपण. खामगाव वरती व्ह्यू बघा किती मस्त आहे, मस्त असा व्ह्यू आहे. बस पण मस्त निवांत आपला सगळा सगळा.
नमस्कार मंडळी, थांबलो आता एका ठिकाणी. लोकेशन एक्झॅक्टली मला माहीत नाही कुठे आहे.
पनवेलला ब्रेक घेतला होता नाश्ता करायसाठी, नाश्ता केला आम्ही लोकांनी आणि मग परत राईड चालू केली. आत्ता पेनच्या थोडं पुढे आलो आहे, पेनच्या हा पेनच्या पुढे आलो, थोडंसं थोडा ब्रेक घेतला आहे. आमच्या चांदूला पण पूजा वगैरे झाली आणि भूक लागली, तर तिला पण थोडं खाऊ घातलं आम्ही आणि माझी बाईक पण. बघू लवकरच पोहोचू कोकणामध्ये. अजून मला सहा साडेसहा साडेसहा तास दाखवत आहेत इकडनं, तिथून म्हणजे माझ्या गावापर्यंत. तर बघू किती वेळ लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा पोहोचूपर्यंत मी म्हणजे सुखरूप पोहोचेल ना मी. चलो नेक्स्ट राईड चालू करूया. एक दहा पंधरा मिनटं रेस्ट करून इकडनं आम्ही निघू. चालेल. चांदू हे बघ, हे बघ, हाय हाय कर, हाय. ती घाबरते गाड्यांच्या आवाजांना, गाड्यांचा आवाज खूप येतो ना तरी घाबरते. ओ चांदू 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 घाबरते आमची. नशीब आहे आमचं की अजून आम्हाला पाऊस नाही भेटलाय जास्त जोराचा, म्हणून जरा सुखरूप आहे आम्ही लोक. चलो निघूया आता इकडनं पुढच्या प्रवासाला. हॅलो गाईज, लॉंग राईडला असताना जिथे टाईम भेटेल मध्ये मध्ये इकडून तुम्ही खड्ड्यातून रस्ते पार केले, खूप खड्डे होते, रस्ता खराब होता, अशा ठिकाणी तुम्ही हवा चेक करून घ्या नक्कीच. कारण की आता मी चेक करून घेतली हवा, मला एक पंक्चर निघाला. नशीब मी टायमातच बघितला, कारण कोलाडला रस्ता खूप खराब होता आणि एवढा खराब होता की विचारू नको, खूप बेकार खराब होता. त्याच्यामुळे मला एक पंक्चर भेटला. तर तो मी बघितला नसता तर माझा टायर फाटला असता, कारण माझ्या गाडीवरती लोड खूप जास्त होता. आम्ही दोघं हेवी प्लस सामान, त्याच्यामुळे टायरवरती इफेक्ट झाला असता. पण तुम्ही जर कधी राईडला असाल, नवीन नवीन लोक खास करून, जर असे रस्ते खराब असतील किंवा तुम्ही लाँग रूटला चालले असाल कुठे, तर जिकडे टाईम भेटेल तुम्ही मध्ये मध्ये हवा चेक करत राहा. त्याच्यामुळे काय होईल, एक तर इन्सिडेंट तुमचा वाचेल आणि तुमच्या गाडीचा एव्हरेज पण मेंटेन राहील. तर ती नक्की तुम्ही मध्ये मध्ये हवा चेक करत राहा. आता आम्ही कोलाड क्रॉस केलं आहे, कारण कोलाडला खूप बेकार रस्ता होता, खूप म्हणजे खूप खड्डे आणि रस्ता पण खूप खराब होता. त्याच्यामुळे एक स्क्रू घुसला टायरमध्ये, आता जस्ट बनवून घेतला मी. तर नवीन रायडर्स या गोष्टीची काळजी घ्या तुम्ही लोकं आणि सांभाळून राईड करा. आता मी कोलाडला पोचले, पुढचा प्रवास आता चालू करतोय. चलो बाय बाय.